सुपारी, केळी, फणसाच्या बागा, काजू आणि कोकमाची झाडं म्हटलं की आठवतं ते कोकण. कोकणाला भौगोलिक, सांस्कृतिक वारसा लाभलाय आणि विशेष म्हणजे कोकणात गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. याच गणेश उत्सवावर आणि अस्सल कोकणाच्या मातीतली संस्कृती सांगायला येतोय एक उत्कृष्ट मराठी चित्रपट, ज्याचं नाव आहे घरत गणपती. या सिनेमाचं ट्रेलर नुकतंच आलंय आणि त्याच विषयी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. साऊथ सारखे प्रयोग मराठीमध्ये का होऊ शकत नाहीत असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा विचारला जातो किंवा पडतो सुद्धा. पण जर थोडंसं अभ्यासू दृष्टिकोनातनं बघितलं तर मराठीमध्ये जे काही प्रयोग होतात ते दुसरीकडे कुठेच होत नाही असंही आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. आणि त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर घरत गणपती. पॅन इंडिया फिल्मचा विचार केला तर त्यांच्या यशामागे सगळ्यात मोठी गोष्ट दिसते ती म्हणजे सांस्कृतिक पार्श्वभूमी. आपलं कल्चर जितकं प्रामाणिकपणे मांडलं तितकी ती कथा लोकांना अपील होते, आवडते. घरत गणपतीमध्ये नेमकी तीच गोष्ट हेरली आहे असं दिसून येतंय. मानवी स्वभाव, त्यांच्यात निर्माण होत जाणारा दुरावा, त्याचा आपल्या धार्मिकतेशी, आपल्या संस्कृतीशी, आपल्या संस्कारांशी जुडलेले ऋणानुबंध कलात्मक रीतीनं उत्तमरित्या ह्यामध्ये मांडलेले दिसत आहेत. एक कोकणातला परिवार जो की गणेश उत्सव सहकुटुंब साजरा करतो, त्यामध्ये आपल्या प्रेमाची परीक्षा देण्यासाठी आणि गणेश उत्सव समजून घेण्यासाठी एक अमराठी मुलगी तिथं येते आणि त्यातून निर्माण होणा होणारा नितळ विनोद, घडून येणाऱ्या विलक्षण घटना अगदी सहजपणे एकत्रित बांधण्याचं काम चित्रपटाच्या दिग्दर्शकानं केलंय. आपल्या मातीतली गोष्ट सांगणारे असे चित्रपट होणं अत्यंत गरजेचं वाटतं. त्याहीपेक्षा अशा सिनेमातला मराठी रसिक म्हणून चांगला प्रतिसाद देणं हे जास्त गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा या चित्रपटाचं ट्रेलर किंवा गाणी बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की फिल्मची सिनेमॅटोग्राफी आणि आर्ट डिरेक्शन एकदम कमाल आहे. कॉस्ट्यूमपासनं ते मेकअपपर्यंत सगळं एकदम परफेक्ट दिसतंय. डोळ्यांना सुखद आणि आल्हाददायक अनुभव देणारे दृश्य सुद्धा ह्या चित्रपटाला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जातात. आणि या सिनेमातील कलाकारांविषयी बोलायचं झालं तर ह्यामध्ये तगडी स्टारकास्ट असल्याचं दिसून येतंय. यामध्ये Bhushan Pradhan, Ashvini Bhave, Ajinkya Deo, संजय मोने, शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले, nikita Dutta, डॉक्टर शरद भुताडिया, सुषमा देशपांडे, परी तेलंग, आशिष पाथोडे, रुपेश बने, राजसी भावे, समीर खांडेकर, दिव्यलक्ष्मी मेस्मान अशी मोठी आणि अनुभवी कलाकार मंडळी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या चित्रपटाची अनेक रसिक आतुरतेनं वाटसुद्धा बघतायत. प्रत्येक घरातली आणि घरातील प्रत्येकाची ही गोष्ट आहे आणि नातेसंबंधांचा सुरेख गोफ या चित्रपटामध्ये विणला गेलाय. मराठी मनोरंजन सृष्टीला सध्या जे सुगीचे दिवस आलेले दिसत आहेत ते टिकवणं केवळ आपल्या हातात आहे. म्हणजे असे विविध धाटणीचे वेगवेगळ्या विषयांवरती भाष्य करणारे चित्रपट गेल्या काही दिवसात प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. त्यामध्येच आता घरत गणपती ह्या चित्रपटात प्रेक्षकांना मनोरंजनाची मेजवानी मिळणार आहे. आपल्या परिवाराच्या सोबत जाऊन पाहायला जाऊ शकणारा, मनोरंजन करणारा आणि अस्सल मातीतली आपली कथा सांगू पाहणाऱ्या ह्या सिनेमाच्या टीमला आमच्या खूप खूप शुभेच्छा.